36 अधिक 25. माझ्याकडे 36 रुपये आहेत. मला संस्कृतीने 25 रुपये दिले, तर माझ्याकडे एकूण किती रुपये झाले? आता आपण प्रतीक ठेवूया. तीन दशक. एक, दोन, तीन. तीन दशक. सहा एकक. एक, दोन, तीन, चार, पाच, सहा. सहा एकक. दोन दशक. एक, दोन. दोन दशक. पाच एकक. एक, दोन, तीन, चार, पाच. पाच एकक. आता आपण बेरीज करूया. एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ, 10, 11. 11. इथं आपल्याला 11 लिहिता येत नाही, म्हणून आपण या 10 एकक सुट्ट्यांचं बंदरूप करूया. या आपण दशकाच्या कप्प्यात ठेवूया. आता आपण ह्याची बेरीज करूया. दशकांची बेरीज करूया. एक, दोन, तीन, चार, पाच, सहा. सहा. माझ्याकडे 36 रुपये होते. मला संस्कृतीने 25 रुपये दिले, तर माझ्याकडे एकूण 61 रुपये झाले.